नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांचे, सर्व सबस्क्रायबरचे मनपूर्वक आभार मानतो. आज आपल्या Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलने जवळपास दहा हजार सबस्क्रायबरचा पल्ला गाठला आहे. खरं बघायला गेलं तर दहा हजाराचा पल्ला गाठणं ही साधी गोष्ट नाही आहे, परंतु तुमच्या सर्वांच्या सहकार्याने व सर्वांच्या मार्गदर्शनाने आज हा दहा हजाराचा पल्ला Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गाठला आहे. दहा हजार लोकांचं संघटन आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचं झालं आहे. चला तर मग आजचे बाजारभाव आपण जाणून घेऊया. मोसंबीचे बाजारभाव आज आपण बघत आहोत. पाचोड मोसंबी मार्केटमध्ये आज मोसंबीला दहा हजार ते पंधरा हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे, जो की मिरग्या मालाला मिळणारा बाजारभाव आहे. हा बाजारभाव जर मार्केट तुलनेत बघितला तर मोसंबीला परवडण्यासारखा नाही आहे, परंतु सद्यस्थिती बघता व इतर फळांचे बघता, मोसंबीच्या क्वालिटीचे बघता हा बाजारभाव सध्या मार्केटमध्ये मोसंबीला पाचोड मोसंबी मार्केट या ठिकाणी मिळत आहे. दहा हजार रुपये प्रति टन ते पंधरा हजार रुपये प्रति टन, म्हणजे दहा रुपये किलो ते पंधरा रुपये प्रति किलो याप्रमाणे मोसंबीला आज बाजारभाव मिळत आहे. आज आहे दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि हा आहे आजचा पाचोड मोसंबी मार्केट येथील आजचा बाजारभाव. तसेच आपण जालना मोसंबी मार्केट येथील देखील आजचा मोसंबीचा बाजारभाव जाणून घेऊ. जालना मोसंबी मार्केटमध्ये आज मोसंबीला जवळपास सात हजार रुपये ते पंधरा हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. कमीत कमी सात हजार व जास्तीत जास्त पंधरा हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव तेथील जालना मोसंबी मार्केटमध्ये मिळत आहे. हा बाजारभाव सात रुपये प्रति किलो ते पंधरा रुपये प्रति किलो याप्रमाणे मिळत आहे. मिरग्या मालाला मिळणारा हा मोसंबीचा बाजारभाव असून सध्या मोसंबीची चव एवढी खास नसल्यामुळे व इतर वातावरण, थंडी यामुळे मोसंबीला हा मिळणारा निच्चांक बाजारभाव आहे. हा बाजारभाव शेतकरी मित्रांना परवडण्यासारखा नाही आहे, परंतु नक्कीच आंब्या बहराला शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळेल व आपल्या दैनंदिन मोसंबी बाजारभावासाठी आमचे Krushi Samrudhi News YouTube channel आपण सबस्क्राईब करावे. ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं त्यांचं तर मनपूर्वक आभार आहेच, परंतु जे आपण प्र प्रथमच या यूट्यूब चॅनलवर आले असतील त्या सर्व शेतकरी मित्रांनी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती करतो आणि थांबतो. पण पुनश्च एकदा सर्व सबस्क्रायबरचे, सर्व मित्रपरिवाराचे मनपूर्वक आभार मानतो.
Krushi Samruddhi news या यूट्यूब चॅनलला आज दहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले असून आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने हा एक पल्ला आपण गाठला आहे. आपण आपली पुढे अशीच वाटचाल सुरू राहणारच आहे. आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन बाजारभावासाठी आमचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपण जोडलेले राहत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत. राम राम.